या जरा गर्दी दाखवा. हनुमंत अंबादास सुरवसे, राहणार कापसी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सोलापूर मार्केटमध्ये कांदा विक्रीसाठी आणलेले होते. कालपासून गाड्या अं, जवळजवळ बारा तास झाले गाड्या उभ्या आहेत. तरी केंद्र शासन ही शेतकऱ्याच्या विरोधातलं शासन आहे. त्यामुळे केंद्र शासन नुसतं जय जवान आणि जय किसानच म्हणून नुसतं कोथळासारखं शे- शेतकऱ्याचं आणि जवानाचं रक्त पित आहे. तर अं, ह्याचा म्हणजे शा- शासनानं शेतकऱ्याच्या बाबतीत निर्णय घेऊन व्यवस्थितपणे काय चाललंय मार्केटमध्ये ती बघावं. आम्ही स्वतः शेतकरी गाड्या खाली करीत आहोत आणि गाड्या खाली करून बी शेवटी पुन्हा शेतकऱ्याच्या पदरात काय दगड का माती काय सांगता येत नाही अजून.
तुम्ही का गाड्या खाली करत आहात?
आम्हाला संप केलाय, मनमानीचा खेळ चालू आहे सगळा.
अं, हमालानी संप केलाय, खेळ चालू आहे.
कशामुळे संप पुकारला माहितीये का?
काहीच कारण माहित नाही, फक्त अचानक संप म्हणून सांगितलं.
काहीच काय काहीच कारण माहित नाही शेतकऱ्याला,
काय मार्केट कमिटीचा संपर्क साधला का तुम्हाला?
नाही नाही
काहीच नाही.
तर तुम्ही का उतरवताय? त्यांनी सांगितलं का
गाड्या काढा म्हणून पुन्हा वर्ण दंडुकशाही गाड्या ब- मालाच्या गाड्या बगलेला काढा म्हणून.
काय लिलाव होणार आहे का पण आज?
आज निलाव होणार नाहीत म्हणून सांगते,
अशी का माहिती दिली का तुम्हाला?
नाही ना, अजिबात नाही.
काहीच नाही.
अचानक संध्याकाळी साडे अकरा वाजता अचानक बंद केलं ह्यांनी.
हा, बरं ते आता वाहनवाल्याचं म्हणजे शेतकऱ्याचं प्रत्येक शेतकऱ्याचं वाहन नसतं, ते वाहनवाल्याचं भाडं कोण भरणार?
किती आणले माल?
अं, माल एकशे तीस पाकिट आहे,
एका पोत्याला किती घेतात वाहनवाला?
चाळीस रुपये घेते.
एकूण खर्च किती आहे वाहतूक?
वाहतूक खर्च सहा हजार रुपये.
सहा हजार.
एकाचा माल आहे का सगळ्यांचा माल आहे?
एक जणाचाच माल आहे.
आता इथून खाली करायला हवं.
हा, त्याचे निलाव कधी होणार आहेत काय सांगता येत नाही.
मग लिलाव कधी होणार आहे? थांबायचं ना थोडा वेळ.
थांबून काय करणार आता? गाडी म- म- ही वाहन मालक त्याच्यामुळे उतरावं लागलो आमच्या.
जा- जेवणाची राहण्याची काय व्यवस्था आजची?
काय नाही, कांदा खायचं आणि बसायचं कांद्यावरच.
मार्केट कमिटीला विचारा की काय
नाही. हा,
समितीच्या वतीनं काय?
मार्केट कमिटी तर काहीच बघू शकत नाही. गेल्या सोमवारी बी असंच झालं. गेल्या सोमवारी मी आलो होतो, गेल्या सोमवारी बी असाच निघाणा झाला, मार्केट खाली पडलं,
अहो, या मार्केटला मार्केटला वालीच राहिलेला नाही कोण, सगळी मनमानी चालू आहे मार्केटची.
वालीच राहिलेलं नाही ह्या मार्केटला.
त्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी तो माथाडी कामगारांनी संप पुकारलेला आहे. त्या संपाचा परिणाम असा आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना स्वतः आपला जो माल माल आणलेला आहे तो या ठिकाणी उतरावा लागत आहे. त्याचं दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत.
पप्पू मुकिंदराव कवडे, राहणार कळसंबर, तालुका जिल्हा बीड. इथून आम्ही कांदे घेऊन सोलापूरच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. इथे आमची काही गाडी अजून खाली झालेली नाही. आम्हाला हे दिवसभर बसावं लागतंय. इथं जेवणाची काही व्यवस्था नाही. मार्केट कमिटी करून काही होईल तर अशी अपेक्षा आहे.
लिलाव का बंद आहे?
लिलाव अचानक बंद केलेला आहे. लिलाव नाही, कांदाच अजून उतरून घेतलेला नाही आमचा. गाडी तशीच भरलेली आहे.
किती आणलाय कांदा?
कांदा अडीचशे गोणी आणलेली,
आणला
ट्रकमध्ये आणलेला आहे.
भाव एकाला?
कांदा भाव आता लिलाव झाल्यावरच कळन.
वाहतूक खर्च किती आहे?
वाहतूक खर्च साठ रुपये पर गोणी.
केला वाहतूक खर्च?
वाहतूक खर्च आता लागन ते हमाली ते लागन ते काय ते.
काय भाव मिळण्याची अपेक्षा आहे?
भाव भाव तर काय सध्या कमीच आहे, चाळीस पंचेचाळीस भाव मिळण्याची अपेक्षा.
का कधी होईल लिलावात?
लिलावचं काही सांगता येत नाही, अजून कांदाच खाली करून घेतलेला नाही. आजचा लिलाव उद्याच्याला होऊ शकतो.
बाजार समितीला काय सांगितलं नाही?
बाजार समितीला सांगितलेलं आहे.
त्यांनी तुम्हाला काय सांगितलं का किती वाजता सुरू होईल काय?
नाही नाही ते नाही, तसं काही नाही. ते फक्त म्हणले लिलाव होईन, पण अजून तर काही केलेलं नाही त्याने.
काही साधारण टाइम वगैरे सांगितलं आहे?
नाही नाही टाइम वगैरे ते म्हणले गाडी उतरून घेते उतरून घेते, पण अजून काही घेतलेली नाही.
तरी अपेक्षा कितीपर्यंत आहे तुम्हाला? वाजेपर्यंत होईल?
दोन वाजेपर्यंत हो अशी अपेक्षा आहे आमची.
आता दिवसभर उन्हामध्ये असं बसणार का?
उन्हात मग आता बसावंच लागणार आहे.
त्या
माल सोडून बाहेर जाता येत नाही.
मार्केटचे हे आहेत की सुरक्षा रक्षक आहेत की?
मग कुठं अजून आहेत नाही तिथे सुरक्षा रक्षक.
स्वतःच्या मालाची रक्षा स्वतः करायची.
आपल्यालाच करावं लागते.
जेवणाचं काय?
जेवणाचं आता करू ना.
पिण्याचं पाणी वगैरे?
पिण्याचं पाणी आम्हाला विकतच घ्यावं लागते.
मार्केट कमिटीची काय नाही का सुविधा?
सुविधा नाही इथं.
आरो सिस्टीम लावलेली आहे तुमची? आरो आरो सिस्टीम पाण्याचे
ॲरो सिस्टीम काही नाही इथं, विकतच पाण्याची बाटली आहे.
नाही तुम्हाला?
माझं नाव गोविंद नवनाथ पाटील, राहणार पडसाळी. मी कांदा घेऊन आलो इथं सोलापूरला. काय हमालानी रात्रीपासून माल उतरायचे बंद केले. या असं शेतकऱ्यांची अडवणूक आहे ना, शेतकऱ्यांचं काय चूक आहे ह्याच्यात? माल आणून ठेवलाय, रात्रीपासून हे उतरून घेत नाहीत. बरं,
हा माल अं,
ते हमालांनी संप केलाय रात्रीपासून.
नाही, कशामुळे केला?
कशामुळे केलाय म्हणजे ते काय अमित शहा काय तर बोललेत वाटतं आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांना, त्याच्यासाठी ह्या हमालांनी संप केला आहे. शेतकऱ्यांची अडवणूक करू नका ना, तुमचं जे काय असेल ते तिकडे बाहेर मिटवा. इथे शेतकऱ्यांना अडचणीत कशासाठी?
मार्केट कमिटीकडे बोल
मार्केट कमिटी काय, मार्केट कमिटी शेतकऱ्यांना माल उतरा म्हणायला लागली. आता तुमचं निलाव करतो, शेतकऱ्यांनी माल उतरा म्हणायला लागले.
तयार आहे का तुमची?
नाही, कशासाठी आम्ही घेऊन कशासाठी? मग आमच्या आमच्या रानात या की तिथं देतो मग. हा आम्ही.
किती आणला कांदा?
कांदा पंच्याहत्तर पाकिट आणले
आणला
पिकअप मध्ये.
काय वाण?
वाहन नाही खाली करून गेले, त्याला खाली शेतकऱ्यांनी कांदा बरे.
नाही नाही, कांद्याचं वाण कोणतं आहे?
का आता ही सगळी वाहनं उभाच आहेत की. वाहन का येलोरा वाहन आहे, येलोरा.
काय भाव मिळण्याची अपेक्षा आहे?
भाव तर मिळणे सहा हजार अपेक्षा आहे, पण दोन दिवसात भाव आलाय की तीन हजारावर. भाव सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे पडला किंवा व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांचा आपापसात काय होतंय त्याच्यामुळे पडतोय भाव. भाव पडायचं काय कारण आहे? बाहेर सारखं निर्यात चालू आहे, मालाला मागणी भरपूर आहे, तरी पण भाव कमी होतोय, वारंवार असंच होतंय.
उत्पादन आहे.
एक तर पावसामुळे नुकसान झाले, उत्पादन तसं तर निघतंय तीनशे पिशवी एकरी, पण आता सध्या ह्या पावसामुळे असा विषय झाला की पन्नास पन्नास साठ पिशवी एकरात निघते आणि इथं भावाच्या अपेक्षा सहा पाच सहा हजाराची पन्नास साठ रुपये किलोची, तर इथं भाव मिळतोय वीस रुपये किलो कांद्याला.
एकर आहे फक्त.
शेती मस्त कांदाच नुसता दहा एकर आहे,
कांदा किती वर्षांनी किती वेळा लावता?
एकच वेळा कांदा लावतोय, काय सीझन सीझन टू सीझन असतंय ना.
लासलगावला येत नाही का?
लासलगाव नाही, मुख्य मार्केट सगळ्या महाराष्ट्रातलं सोलापूरच आहे, लासलगावला नेऊन काय करताय?
लासलगाव एक नंबर आहे.
कांद्यासाठी मार्केट एक नंबर हेच होतं, पण आता असा विषय झाला की हमाल आणि व्यापारी यांचे काय झालं काय कळलं नाही. दोन वर्ष बी झालं असंच होते, आज तिसरं वर्ष आहे. अचानक भाव काल पाच हजार चालू असलेला भाव अचानक तीन हजारावर येतोय, दोन हजारावर येतोय. आणि वर मागणी आहे मालाला, असं बी काय नाही की वर मागणी नाही, पण निर्यात चालू आहे. सरकारने बी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना थोडं. शेतकऱ्यांची काय चूक नाही ह्याच्यात, शेतकऱ्यांची चूक नाही किंवा दुसऱ्या व्यापाऱ्यांना बी वरनं दबाव येत असेल, त्याशिवाय व्यापारी असं भाव कमी करू शकत नाही ना.
व्यापारी कसं भाव कमी करतो?
कांदा आमचा व्यापारीच घेतोय ना, व्यापाऱ्यांना कमी भावाने घेतला की संपला ना विषय. काल जी कांदा चार हजार जातोय तीच कांदा आज अडीच हजारांना जातोय, काय करायचं? त्यालाच कोण जबाबदार आहे? ही काय सरकारची चूक म्हणावं, व्यापारी घेत नाही म्हणावं का काय? का मागणी तर पुढं आहे.
आवक तर रोजची रोज कमीच आहे.
बरं, आवक दररोज वीस पंचवीस गाड्यांना कमी येते. पहिल्या दिवशी चारशे वीस गाडी आवक होती, त्या दिवशी भाव होता ती चारशे तीनशे नव्वद गाडी झाली तरी बी भाव कमीच झालाय हजार रुपये.
ज्या दिवशी भाव कमी आहे त्या दिवशी नाही विकला तर चालत नाही का?
तर शेतकऱ्यांचं संघटन नाही ना, शेतकऱ्यांचं कुठं संघटन आहे?
संघटना आहेत की.
हो, ज्या आहेत त्या त्या फक्त कागदावरच्या आहेत हो. संघटना शेतकरी ज्या आहेत त्या कागदावरच्या आहेत.